जो अभ्यास आहे, व्यास, व्यास या शब्दाचा आपण जर उत्पत्ती म्हटली, व्युत्पत्ती, तर वेदान विवासती इति व्यासः, ज्यांनी वेदांची व्यवस्था लावली ते महर्षी व्यास. त्यांनी महाभारत लिहिलं हे आपल्याला माहिती आहे, 18 पुराणं लिहिली हेही आपल्याला माहिती आहे. म्हणजेच व्यासांचा सर्वच विषयाचा अभ्यास इतका प्रचंड होता की म्हणून त्यांना गुरुस्थानी मानलेलं आहे. महाभारतामध्ये एक श्लोक आहे, धर्मेच अर्थेच कामेच मोक्षेच भरतर्षभ यद्हास्ति तदन्यत्र यन्नेहास्ति न तत् क्वचित. म्हणजे धर्म, अर्थ, काम, मोक्ष यांच्या संदर्भात जे काही महाभारतात आहे तेच इतरत्र सर्व जगामध्ये आढळून येईल आणि जे महाभारतामध्ये नाही ते तुम्हाला कुठेही सापडणार नाही. म्हणून व्यासोच्छिष्टम जगत सर्वम असं म्हटलं जातं. तर म्हणजे काय की व्यासांच्या बुद्धिमत्तेचा आणि कार्याचा इतका मोठा परीघ आहे, हा इतका विशाल आहे आणि म्हणून व्यास हे गुरुस्थानी असणं अगदी साहजिक आहे. आणि आपल्याकडे अतिशय प्राचीन काळापासून गुरु परंपरा आहे आणि हे आपल्या भारतीय संस्कृतीचं मोठं वैशिष्ट्य आहे, गुरु परंपरा आहे. तर त्याच परंपरेतले आपल्याला अनेक गुरु शिष्यांच्या जोड्या आपल्याला माहीत आहेत. त्या परंपरेतल्या आपण लहानपणापासून ते ऐकत आलेलो आहोत, शिकत आलेलो आहोत. रामकृष्ण परमहंस आणि स्वामी विवेकानंद हे पण त्याच गुरु परंपरेतले आहेत. आता व्यास हा शब्द आपण शाळेपासून ऐकत आलेलो असतो. आपल्याला माहिती आहे व्यास म्हणजे काय ते. गणितामध्ये हा व्यास येतो आपल्या सहवासामध्ये, आपल्या माहितीमध्ये. मग आता हे तुम्हाला सगळ्यांनाच किंवा आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की जेवढा व्यास मोठा तेवढं वर्तुळ मोठं. आणि मग इथे आपल्याला त्याचा अर्थ घ्यायचा आहे की आपला व्यास मोठा करायचा आहे म्हणजे आपला परीघ मोठा होईल, आपलं वर्तुळ मोठं होईल, ते विस्तारित होईल. म्हणजे ते फक्त स्वतःपुरतं मर्यादित न राहता कुटुंब, समाज, राष्ट्र आणि शेवटी विश्व, कारण वसुधैव कुटुंबकम असं आपण म्हणतो. एवढा आपला परीघ आपल्याला विस्तारायचा आहे, एवढं मोठं वर्तुळ आपलं झालं पाहिजे आणि मग त्या दृष्टिकोनातून आपल्याला काम करायचं आहे. मग हे वर्तुळ विस्तारायचं, परीघ विस्तारायचा म्हणजे नक्की काय करायचं? तर आपल्या जाणीवांचा, आपल्या बुद्धीचा, आपल्या विचारांचा व्यास मोठा झाला पाहिजे, म्हणजे मग आपलं वर्तुळ विस्तारतं. ज्यावेळेला आपण म्हणतो की गुरुपौर्णिमा आपण साजरी करतोय, तर गुरुपौर्णिमा साजरी करतो म्हणजे काय? तर ती करताना भारतीय संस्कृती, भारतीय परंपरा, गुरु परंपरा, ज्ञान परंपरा या सगळ्यांच्या प्रती आदर व्यक्त करणं, त्याचबरोबर कृतज्ञता व्यक्त करणं म्हणजे गुरुपौर्णिमा साजरी करणं.
विवेकानंद केंद्राचे 5 उत्सव आहेत. त्या 5 उत्सवांमधला एक महत्त्वाचा उत्सव म्हणजे गुरुपौर्णिमा. आता या ठिकाणी तुम्ही जर मंचावर बघितलं तर तिथे स्वामीजींची प्रतिमा आहे, भारत मातेची प्रतिमा आहे आणि त्याच्यामध्ये ओंकाराची प्रतिमा आहे. कारण विवेकानंद केंद्र ओंकाराला गुरुस्थानी मानतं. मग आता ओंकाराला गुरुस्थानी का मानतं, हा एक खूप मोठा महत्त्वाचा प्रश्न आहे. मग ज्यांनी विवेकानंद केंद्र स्थापन केलं, जे विवेकानंद केंद्राचे संस्थापक आहेत माननीय एकनाथजी, किंवा ज्यांच्या विचारानुसार विवेकानंद केंद्र चालतं, विवेकानंद केंद्राचं कार्य चालतं, ते स्वामी विवेकानंद. या दोघांचाही गुरुस्थानी विचार न करता ओंकारालाच आपण गुरुस्थानी का मानतो, हा एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. स्वामीजी म्हणतात की प्रत्येक देशाचं एक नियत कार्य असतं, नियत कर्तव्य त्या नियतीने त्याला नेमून दिलेलं असतं, प्रत्येक देशाचं असतं. मग भारताला कोणतं कर्तव्य दिलेलं आहे, भारताचं नियत कार्य कोणतं? तर भारत हा प्राचीन काळापासून आध्यात्मिक देश आहे. इथे धर्म हा भारताचा प्राणस्वर आहे आणि म्हणून आध्यात्मिक संदेश जगाला देणं आणि त्या संदेशानुसार एकात्मता घडवून आणणं, मानवतेच्या आधारावर हा संदेश जगाला देणं हे भारताचं नियत कार्य आहे असं स्वामी विवेकानंद म्हणतात. मनुष्य निर्माण आणि राष्ट्र पुनरुत्थान हे केंद्राचं कार्य आहे. आणि मग स्वामीजी असंही म्हणतात किंवा एकनाथजी म्हणतात की हे कार्य जे आहे हे ईश्वरीय कार्य आहे, ईश्वराने आपल्यावर सोपवलेलं हे कार्य आहे. मग जे कार्य ईश्वरीय कार्य आहे त्या कार्याला मार्गदर्शन सुद्धा ईश्वरच करत असतो. आणि म्हणून या ठिकाणी ओंकार, ओंकार हे ईश्वराचंच दृश्य व्यक्त स्वरूप आहे असं आपण म्हणू शकतो. योगशास्त्रात म्हणतात की तस्य वाचकः प्रणवः. तस्य त्याचा, त्याचा म्हणजे ईश्वराचा, ईश्वराचा वाचक कोण आहे? प्रणव. प्रणव म्हणजे ओंकार. प्रणव प्रकर्षेण नूयते इति प्रणवः असा त्याचा अर्थ आहे. आणि मग किंवा अगदी उपनिषदांमध्ये म्हणलेलं आहे की ओम इति एकाक्षरम ब्रह्म, की ओम हे एकाक्षरी ब्रह्म आहे. असं इतकं ओंकाराचं महत्त्व आहे. आणि म्हणून ओंकाराला या ठिकाणी आपण काय केलेलं आहे? गुरुस्थानी मानलेलं आहे. आता स्वामीजी असं म्हणत की भारताचं जर राष्ट्रीय ऐक्य करायचं असेल तर विखुरलेल्या आध्यात्मिक शक्तींचं ऐक्य म्हणजे भारताचं ऐक्य.
हे एकनाथजींना माहीत होतं किंवा हे त्यांनी मनामध्ये ठसलेलं होतं त्यांच्या, आणि म्हणूनही त्यांनी ओंकाराचा आपल्या गुरुस्थानी विचार केला. धर्म मगाशीच म्हटलं तसं की धर्म हा भारताचा प्राणस्वर आहे. आता ओंकार, स्वामीजी म्हटलं की स्वामीजींचा विचार आपण संकुचित पद्धतीने करूच शकत नाही. स्वामीजींच्या नावातच एक वैश्विकता आहे. आपल्याला सगळ्यांना स्वामीजींचं कार्य बऱ्यापैकी माहिती आहे. तर हीच वैश्विकता, हीच सर्वसमावेशकता ओंकारामध्येही आहे. आणि म्हणून स्वामीजींनी की ओंकार हे एक प्रतीक म्हणून स्वीकारलं होतं. आणि स्वामीजी म्हणत असतात की प्रत्येक ठिकाणी गावोगावी ओंकाराची मंदिरं व्हावी. आणि मग असा कुठलाच संप्रदाय नाहीये की जो ओंकाराला नकार देईल. आपण जर बघितलं की बौद्ध धर्मामध्ये ओम मणिपद्मे हुम असं म्हटलं जातं. त्याचबरोबर शीख धर्मामध्ये एक ओंकार सतनाम असं म्हटलं जातं, किंवा जैनांचा जो नवाकार मंत्र आहे तो दाखवण्यासाठीही ओंकाराचा वापर केला जातो. असा हा ओंकार सर्वसमावेशक आहे आणि म्हणून हीच सर्वसमावेशकता या प्रतीकामध्ये येते. आणि म्हणून सगळ्यांचं ऐक्य साधण्यासाठी स्वामीजींनी ओंकाराची मंदिरं व्हावीत अशी त्यांची इच्छा होती. आणि म्हणूनही एकनाथांनी ओंकार हाच त्या ठिकाणी गुरुस्थानी विवेकानंद केंद्रामध्ये मानलेला आहे. आता मगाशीच म्हटलं तसं की गुरुपौर्णिमा करायची म्हणजे गुरुपूजन करायचं. गुरुपूजन करायचं म्हणजे काय करायचं, ते कसं करायचं? जसं मगाशी म्हटलं की आपल्याला गुरु ज्ञान देतात, आध्यात्मिक मार्ग दाखवतात आणि अनेक गोष्टी आपण गुरूंकडून शिकत असतो आणि हे ईश्वरीय कार्य आहे. मग आपल्याला गुरुपूजन करायचंय याचाच अर्थ आपल्याला या ईश्वरीय कार्याचं साधन व्हायचंय. साध्य साधन जर ते साध्य करायचंय आपल्याला तर त्याच्यासाठी साधनही तितकंच चांगलं असलं पाहिजे, योग्य असलं पाहिजे. आणि आपलं साधन कोणतं? तर आपलं शरीर, आपली बुद्धी, आपले विचार, आपल्या भावना हे आपलं साधन आहे. आणि मग हे साधन आपल्याला योग्य पद्धतीने तयार करता आलं पाहिजे. रामकृष्ण परमहंस म्हणत असत की आपला लोटा घासून घासून सतत लखलखीत ठेवला पाहिजे. मग त्याच पद्धतीने आपले विचार, आपलं कार्य, आपली कृती नेहमी घासून लखलखीत ठेवली पाहिजे. म्हणजे की आपण जे करतोय ते योग्य आहे ना, ते आपल्या समाजासाठी, आपल्यासाठी, राष्ट्रासाठी योग्य आहे ना, ही भावना किंवा ही जाणीव सतत आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. जसं सावरकरही म्हणतात की उपकरण भाव म्हणतात सावरकर. सावरकर म्हणतात की माझं शरीर हे मातृभूमीच्या पूजेचं एक उपकरण आहे. किंवा रामकृष्ण परमहंस म्हणतात मी यंत्र तू यंत्री, कालीमातेला म्हणतात ते.
मी यंत्र आहे, तू जसं फिरवशील तसा मी फिरणार आहे, तू जे माझ्याकडनं कार्य करून घेशील ते मी कार्य करणार आहे. तर हीच जाणीव आपल्याला सतत ठेवली पाहिजे. आणि मग त्याच्यासाठी आपल्याला काय करायला हवं, तर पहिली गोष्ट की आपल्याला सगळ्या गोष्टी आल्या पाहिजेत, ही आपली तीव्र इच्छा असली पाहिजे, तीव्र भावना असली पाहिजे. आणि मग जे येत नाहीये ते मी शिकून घेईन, त्याच्यासाठी मी प्रयत्न करेन. की आता समजा मला एखाद्या ठिकाणी जाऊन बोलायचं आहे आणि मला सवय नाहीये कधी बोलण्याची, तर मी त्याच्यासाठी प्रयत्न करीन, त्याच्यासाठी अभ्यास करेन त्या विषयाचा आणि मग मी बोलेन. सुरुवातीला एखाद्या वेळेस अपयश येईलही, पण पुन्हा पुन्हा करण्याने त्याच्यामध्ये आपल्याला मास्टरी येते किंवा त्याच्यामध्ये आपण यश मिळवू शकतो. आणि मग स्वतःतल्या उणीवा दूर करणं, स्वतःला घडवणं आणि स्वतःला समाजाच्या आणि राष्ट्राच्या सेवेसाठी तयार करणं आणि हे माझं काम आहे हे लक्षात घेऊन, जबाबदारी घेऊन ते कार्य करणं म्हणजे खरं गुरुपूजन असं म्हणता येईल. आणि सगळ्यात शेवटी महत्त्वाचं म्हणजे की हे सगळं आपल्याला राष्ट्रासाठी करायचं आहे. स्वामीजी एका ठिकाणी म्हणतात की माणूस पाहिजे या कार्यासाठी, माणूस पाहिजे, माणसं पाहिजे. मग आपल्या मनात येईल की एवढी लोकसंख्या आहे, आहेत की माणसं, पण ही नुसती अशी माणसं नकोय, तर जी माणसं निष्ठावान आहेत, श्रद्धावान आहेत, ज्ञानवान आहेत, शीलवान आहेत, अशी माणसं आपल्याला पाहिजे. आणि अशी माणसं आपण तयार करायची आहेत आणि आपण स्वतःला असं घडवायचंय. आणि असं घडण्यासाठी आणि असे अनेक अनुभव घेण्यासाठी मी तुम्हाला म्हणेन की तुम्ही एकदा केंद्रात येऊन बघा. धन्यवाद.